वाव, आपण आज इथे कडधान्याचे इथे थालिपिठ बनवणार आहोत. तुम्हाला जर संध्याकाळी स्वयंपाकाचा कंटाळा आला असेल तर असे मस्त हेल्दी पौष्टिक थालिपिठ तुम्ही बनवू शकता. आता हे बनवायचे कसे हे मी तुम्हाला दाखवते. हॅलो, the spicy kadai या चॅनलवर तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण इथे असे पौष्टिक थालिपिठ बनवणार आहोत. तुम्हाला जर स्वयंपाकाचा कंटाळा आला असेल, मस्त असे पौष्टिक हेल्दी थालिपिठ बनवा. तर आपण हे बनवायचे कसे हे बघूया. आज आपण इथे असे मोड आलेले मूग, हरभरा ह्याचे इथे छोटेसे स्मॉल थालिपिठ बनवणार आहोत. या थालीपीठला लागणारे इथे मी तुम्हाला आता साहित्य दाखवते. इथे मी एक गाजर बारीक चिरून घेतलेले, थोडीशी इथे कोबी बारीक चिरून घेतलेली, पुदिना इथे बारीक चिरून घेतलेला आहे, 2 कांदे इथे चिरून घेतलेली, एक सिमला मिरची इथे चिरून घेतलेली, मूठभर कोथिंबीर चिरून घेतलेली, टोमॅटो इथे चिरून घेतलेले. असं हे सर्व साहित्य आपल्या थालीपीठला लागणारं साहित्य आहे. ते आपण मूग टाकून घेऊया. आपण इथे हरभरा पण टाकून घेणार आहोत. इथे तुम्ही बघू शकता, एक हिरवी मिरची, एक आल्याचा तुकडा, 3 लसणाच्या पाकळ्या, हे सर्व आपण मिक्सरला टाकून घेतलेले आहे. आता आपण हे मिक्सरला फिरून घेऊया. मी पाणी टाकून फिरून घेतलेलं आहे मिक्सरला. इथे आपण भांड्यामध्ये हे ओतून घेत आहोत. थोडंसं मिक्सरमध्ये पाणी टाकायचं आणि ते पण इथे ओतून घ्यायचं. इथे मी थोडं पाणी टाकून घेतलं मिक्सरच्या भांड्यामध्ये. आता इथे मी 1 चमचा भरून डाळीचं पीठ टाकून घेतलेलं, अजून 1 चमचा इथे ॲड केलेलं आहे. इथे आपण आता कोबी टाकून घेऊया. त्यानंतर इथे गाजर टाकून घेतलेलं आहे. इथे आपण शिमला मिरची टाकून घेणार आहोत. कांदा, टोमॅटो, पुदिना टाकून घ्यायचा आहे. ते पुदिना पण मी बारीक चिरून घेतलेला होता. ते भरपूर सारी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. इथे अर्धा चमचा जिरेपूड टाकून घेतलेली आहे. 1 चमचा धने पावडर, 1 चमचा इथे तीळ टाकून घेतलेले आहे. चवीनुसार मीठ, 1 छोटा चमचा भरून इथे गरम मसाला, एक छोटा चमचा भरून लाल तिखट, अर्धा चमचा हळद. हे सर्व टाकून झाल्यानंतर आपण छान मिक्स करून घेऊया. आता आपण हे पूर्ण जे मसाले, ज्या भाज्या वगैरे सगळं टाकलं, हे पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही असे मोड आलेल्या हरभरे मुगाचे थालिपीठ बनवून बघा, खूप टेस्टी लागतात आणि पौष्टिक पण असतात. घरात सर्वांना आवडतील असे हे थालिपीठ आहे. नक्की ट्राय करून बघा. तुम्ही बघू शकता आपलं छान मस्त असं मिक्स झालेलं आहे. याच्यामध्ये फक्त आपण डाळीचंच पीठ यूज केलेलं आहे, बाकी कुठलीच पीठ इथे टाकलेली नाही आहे. आता आपण हे बनवायला घेऊया. इथे आपण गॅस चालू केलेला आहे, पॅन ठेवलेला आहे. आता आपण इथे थोडंसं असं तेल टाकून घेणार आहोत. पूर्ण पॅनला हे तेल लावून घ्यायचं आहे आपल्याला. इथे आपण तेल छान पसरवल्यानंतर इथे असं एक चमचा भरून मिश्रण घ्यायचं आणि इथे असे गोल आकाराचे थालिपीठ आपल्याला सोडून घ्यायचे. तुम्ही या थंडीमध्ये बनवून बघा, असे पौष्टिक थालिपीठ खूप टेस्टी लागतात. छान असं सुट्ट करून आपल्याला सोडून घ्यायचं आहे. वाव, तुम्ही बघू शकता मस्त असं आपलं खरपूस थालिपीठ इथे भाजून झालेलं आहे. आपण छान असं फिरवून घ्यायचं, म्हणजे चिटकत नाही खाली आणि ह्याला फार तेल पण लागत नाही. आता आपण ह्याची साईड चेंज करून घेऊया. वाव, तुम्ही बघू शकता इथे मस्त असं आपलं खरपूस थालिपीठ भाजलेलं आहे. आता आपलं हे झालेलं आहे, आपण काढून घेऊया. थोडंसं मी इथे अर्धा चमचा पण कमी एवढं इथे तेल पुन्हा सोडून घेतलेलं आहे. तुम्हाला जर संध्याकाळचा स्वयंपाकाचा कंटाळा आला असेल तर असे मस्त थालिपीठ बनवून खायचे, खूप हेल्दी आणि टेस्टी पण असतात. बरीच मुलं काही भाज्या खात नाही, ह्या थालीपीठच्या निमित्ताने त्यांच्या पोटामध्ये पण ह्या भाज्या सर्व जातात. वरून तेल लावलेलं नाही आहे. ज्या वेळेला आपण हे खायला घेतो त्यावेळेला इथे आपण एक चमचा भरून साजूक तूप टाकून खाल्ल्याने त्याची चव अप्रतिम लागते. वाव, तुम्ही बघू शकता इथे छान मस्त गोल्डन कलर आलेले आहे आपल्या थालीपीठला. आता हे झालेले आहे, आपण काढून घेऊया. तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल, मूग हरभरे मोड आलेले हे थालीपीठ, तर तुम्ही लगेच लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींनाही शेअर करा.
थालिपीठ असे छान प्रेस करत करत आपल्याला छान खरपूस गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचे इथे. आणि तुम्ही वेळात वेळ काढून ही माझी रेसिपी बघितली त्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि अशाच छान छान रेसिपी घेऊन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय.